Geo Marathi, ते धडक ते धडक.
क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे धडाकेबाज व्यक्तिमत्व आणि लोकप्रिय आमदार माननीय सुहास अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र माननीय राजवीर सुहास भैया बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनायक शेठ देशमुख सरकार आणि समस्त मित्र परिवार.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात.
डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध.
तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
अल्पवयीन दोन मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला न्यायालयाने मोठा दणका दिलाय. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी रमेश बाबूराव रणदिवे याला न्यायालयाने मरेपर्यंत सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश रविकिरण रामकृष्ण भागवत यांनी ही मोठी शिक्षा सुनावली आहे. आरोपी रमेश बाबूराव रणदिवे हा आटपाडी तालुक्यातील दिघंचीच्या भिगेवाडी येथील रहिवासी आहे. आटपाडी तालुक्यातील दिघंची भिगेवाडी येथील रमेश बाबूराव रणदिवे, वय वर्षे 40, याने दिनांक 29/10/2021 रोजी दोन अल्पवयीन पीडितेंवर अत्याचार केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार एका पीडितेला आपल्या घरापासून थोड्या अंतरावर नेऊन तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार आणि दुसऱ्या मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी रमेश रणदिवे याच्यावर आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश रविकिरण रामकृष्ण भागवत यांनी महत्त्वपूर्ण आदेश देत आरोपी रमेश बाबूराव रणदिवे याला मरेपर्यंत सश्रम कारावासाची शिक्षा आणि 1,10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणी सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट आरती आनंद देशपांडे साटविलकर यांनी काम पाहिले, तर या कामी सरकारी पक्षातर्फे एकूण 15 साक्षीदार तपासण्यात आले असून या प्रकरणी DYSP Vipul Patil, आटपाडीचे तत्कालीन पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलिसांच्या टीमने उत्कृष्ट भूमिका बजावली आहे. तर कोर्ट पैरवी अधिकारी लक्ष्मण गुरव यांनी काम पाहिले. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.